छडवेल.प सह तीन गावांमध्ये सबस्टेशनच्या मागणीसाठी भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती व संभाजी ब्रिगेड आक्रमक. साक्री साक्री तालुक्यातील छडवेल.प, अष्टाणे व कावठे या गावांमध्ये नवीन सबस्टेशन सबस्टेशन त्वरित मंजूर करून काम सुरू करावे, यासाठी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि संभाजी ब्रिगेड साक्री यांनी उपअभियंता, महावितरण आणि नायब तहसीलदार यांना निवेदन सादर केले. प्रमुख समस्या आणि मागणी. समस्या: गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून तिन्ही गावांमध्ये विद्युत पुरवठा, लाईट अनियमित आहे. चोवीस तास वीज उपलब्ध होत नाही. सणासुदीलाही लाईट नसते. परिणाम: लोडशेडिंगमुळे शेतकरी रात्री पाणी भरण्यासाठी जातात, ज्यामुळे वन्यजीवांचा धोका आहे. वारंवार लाईट नसल्याने दैनंदिन जीवनावर, स्वयंपाक, आजारी पेशंट्स गंभीर परिणाम होत आहे. मागणी: ग्रामस्थांनी नवीन सबस्टेशनसाठी महावितरण कंपनीस जागा उपलब्ध करून दिली असूनही कामात कोणतीही प्रगती झालेली नाही. प्रशासनाने त्वरित यावर मार्ग काढावा. संघटनेचा इशारा. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील बाबा खंडापूरकर यांच्या आदेशानुसार हे निवेदन सादर करण्यात आले. संबंधित अधिकाऱ्यांनी पंधरा ते वीस दिवसांच्या आत लक्ष घालून तोडगा न काढल्यास दोन्ही संघटना व तिन्ही गावांतील ग्रामस्थ आमरण उपोषणास बसतील, असा इशारा देण्यात आला आहे. उपस्थिती: निवेदन देताना साक्री तालुका संभाजी ब्रिगेड अध्यक्ष अनिलदादा देसले, धुळे जिल्हा ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष सचिन दत्तात्रेय पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी व शेतकरी उपस्थित होते.